रावसाहेब दानवेंनी, कल्याण काळेंनी येऊन फक्त सांगावं की आम्ही तुमच्यासाठी वेळ प्रसंगी रस्त्यावर यायला तयार आहे. कारण माझ्या जालन्यामध्ये शिक्षणाची व्यवस्था व्यवस्थित नाही, आरोग्याची व्यवस्था व्यवस्थित नाही, मुलांचं हॉस्पिटलमध्ये लेकीबाळीला प्रेग्नेन्सीसाठी या ठिकाणी हॉस्पिटल नाहीत. 15-15, 20-20 वर्ष झाले या खासदार महोदयांनी गावात सुद्धा पाय ठेवलेले नाही. तुम्हाला लढणारा, तुमच्यासाठी रोडवर रस्त्यावर येणारा जर का उमेदवार हवा असेल, माझ्या गावामध्ये घरकुल नाही, पत्र्याच्या घरामध्ये 70 वर्षापासून नागरिक राहत आहे, वेळ प्रसंगी मरायला सुद्धा तयार आहे तुम्हाला न्याय मिळवून देण्यासाठी. मी रक्तात माझ्या गद्दारी नाही, मी मॅनेज होणार नाही, हे सगळेच जण म्हणत असतात, पण माझा शब्द आहे, ज्या दिवशी मी मॅनेज होईल त्या दिवसापासून मी राजकारण सोडून देईल.
तर एक मंगेश साबळा नावाचा सरपंच त्यांना आव्हान देऊ शकतो?
नक्कीच देऊ शकतो, कारण माझ्या जालन्यामध्ये शिक्षणाची व्यवस्था व्यवस्थित नाही, आरोग्याची व्यवस्था व्यवस्थित नाही, मुलांचं हॉस्पिटलमध्ये लेकीबाळीला प्रेग्नेन्सीसाठी या ठिकाणी हॉस्पिटल नाहीत. अतिशय गलिच्छ असं या ठिकाणी जालना जिल्हा झालेला आहे. आणि जालना जिल्ह्याचं शिक्षण सुधारायचं असेल, जालना जिल्ह्याचं आरोग्य सुधारायचं असेल तर एक सक्षम उमेदवार, सुशिक्षित उमेदवार तुम्हाला निवडून द्यावंच लागेल. 15-15, 20-20 वर्ष झाले या खासदार महोदयांनी गावात सुद्धा पाय ठेवलेले नाही. तुम्हाला लढणारा, तुमच्यासाठी रोडवर रस्त्यावर येणारा जर का उमेदवार हवा असेल तर तुम्ही त्या उमेदवाराच्या पाठीमागे उभं राहा, असंच मी म्हणेल. माझ्या गावामध्ये विहिरी भेटत नव्हत्या. वसिलाप्रमाणे इथं आमदार सन्माननीय बागडे नाना होते, इतर काहीतरी सभापती वगैरे होते, पैसे घेऊन हे विहिरी करायचे. तर मी गावकऱ्यांना वचन दिलं की 1 रुपया घेणार नाही, तुम्हाला शासकीय लाभ देईल. तर त्या ठिकाणी पंचायत समितीसमोर 2 लाख रुपये उधळले. त्यामुळं माझ्या या तालुक्यामध्ये 6000 लोकांना लाभ मिळाले आणि पैसे घ्यायला सुद्धा ते अधिकारी घाबरतात. माझ्या गावामध्ये घरकुल नाही, पत्र्याच्या घरामध्ये 70 वर्षापासून नागरिक राहत आहे. तर त्या ठिकाणी DRD ला जाऊन घरकुलाची फायली उधळल्या तर त्याचा सर्वे या ठिकाणी सुरू झालेला आहे. तसंच पूर्ण जालन्यामध्ये शिक्षणाची व्यवस्था असेल, लोकांसाठी, तरुणांसाठी, शेतकऱ्यांच्या पोरांसाठी उद्योगधंदे निर्माण करण्याचा प्रश्न असेल, या ठिकाणी नोकऱ्याच्या संध्या असतील, आरोग्य व्यवस्था असतील, शिक्षण व्यवस्था असतील, या गोष्टीवर आम्ही भर देणार आहोत.
इतर उमेदवारांच्या तुलनेत तुम्ही कशा पद्धतीने सक्षम आहात, तुम्ही शिकलेले आहात?
मी मतदारांना एकच सांगू शकतो की मी तुमच्यासाठी वेळ प्रसंगी मरायला सुद्धा तयार आहे तुम्हाला न्याय मिळवून देण्यासाठी. रावसाहेब दानवेंनी, कल्याण काळेंनी येऊन फक्त सांगावं की आम्ही तुमच्यासाठी वेळ प्रसंगी रस्त्यावर यायला तयार आहे. एसीच्या गाड्यात आणि एसीच्या बंगल्यातून बाहेर यायला सुद्धा ते तयार नाही, एवढंच काय तर फोन सुद्धा ते घेत नाही. हेच माझी ताकद आहे आणि हेच मी जनतेला सांगतो. भरपूर असा उत्साह आहे, सगळेजण म्हणताय तुम्ही फक्त उभं राहा, कुठल्याही आमिषाला बळी पडू नका, कोणाही काहीही म्हटलं तर तुमच्यामध्ये आम्हाला एक आंदोलन करता दिसतो, आम्हाला तुमच्यामध्ये जरांगे पाटील दिसतात, आम्हाला तुमच्यामध्ये आमचं भविष्य दिसतं. आणि आता काहीही झालं तरी तुम्ही माघार घेऊ नका, एकच विनंती बार बार मला सगळेजण करतायत.
काही जणांचं असं सुद्धा म्हणणं आहे की मंगेश साबळे पुढे चालून मॅनेज होऊ शकतात.
मी रक्तात माझ्या गद्दारी नाही, मी मॅनेज होणार नाही, हे सगळेच जण म्हणत असतात, पण माझा शब्द आहे, ज्या दिवशी मी मॅनेज होईल त्या दिवसापासून मी राजकारण सोडून देईल आणि कुणीही मला मतदान देऊ नये. जर मी आता माघार जरी फॉर्म माझा घेतला तरी सुद्धा मी माझं स्टेटमेंट तुम्ही रेकॉर्ड करा, मी फॉर्म सुद्धा माघार घेणार नाही. माघार घेतलो, मॅनेज झालो तर यानंतर मला मतदान सुद्धा करू नका.